छत्रपती संभाजी महाराज चौक येथे मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड आणि शिवमावळा ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने बळीराजाच्या प्रतिमेचं पूजन उत्साहामध्ये पार पडलं. इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे या घोषणाने सगळा परिसर ही दुमदुमून गेला. कार्यक्रमाची सुरुवात बळीराजाच्या पूजनाने करण्यात आली. त्यानंतर जिजाऊ वंदना सादर करण्यात आली. या प्रसंगी मराठा सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष शिवश्री प्रशांत पाटील यांनी बळीराजाच्या कार्याची आणि त्यांच्या राज्याच्या आदर्शाची प्रेरणादायी माहिती दिली. या कार्यक्रमात महिलांनी उत्साहाने सहभाग घेतला. सर्व महिलांनी पारंपरिक फेटे बांधून सन्मान करण्यात आला. बळीराजाच्या प्रतिमेस अभिवादन आणि जयघोषही करण्यात आला. उत्कृष्ट नियोजन आणि सुसंवाद यामुळे संपूर्ण कार्यक्रम अत्यंत सुंदर आणि भावनिक वातावरणामध्ये पार पडला. कार्यक्रमाला मराठा सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष प्रशांत पाटील, जिल्हा उपाध्यक्ष सदाशिव पवार, सचिव महाडिक सर, हनुमंत पवार, संभाजी ब्रिगेडचे शहराध्यक्ष प्रकाश ननवरे, जिल्हा उपाध्यक्ष अजयसिंह सोमंदळे, अविनाश गोडसे तसेच जिजाऊ ब्रिगेडच्या केंद्रीय कार्यकारिणी सदस्या उज्ज्वला साळुंके, ललितताई ढेरे, रुपाली ननवरे, सुप्रिया पवार, वैशाली क्षीरसागर, वर्षा राणी पवार, सानिका पवार, वैशाली क्षीरसागर, सुरवसे, सोवडणे, सौ पाटील, सौ जाधव, सुवर्णा महाडिक, मनाली जाधव, अंजली सुरवसे तसेच गोवर्धन गुंड, रमेश जाधव, ब्रह्मदेव पवार, राम माने, राजू व्यवहारे, कल्याण गव्हाणे, जयसिंगराव भोसले, नागेश वडणे, सचिन चव्हाण, परशुराम पवार, प्रकाश डोंगरे, कुमार क्षीरसागर, नितीन जाधव, गजानन साळुंके, प्रकाश जाधव, दत्ता जाधव, नितीन मोहिते, मल्लिकार्जुन मेडीदार, मोहन खमितकर, नंदू पाणादी, पृथ्वीराज चव्हाण आदी मान्यवरही उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी उपाययोजनाबद्दल सर्व उपस्थितांनी आयोजकांचं कौतुक केलं आणि बळीराजाच्या कार्यामधून समाजासाठी प्रेरणा घेण्याचाही संकल्प व्यक्त केला होता.